जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
मिरज शहरात पुन्हा एकदा गुन्हेगारी टोळ्यांचा दहशतीचा सुळसुळाट झाल्याचे चित्र समोर आले आहे. गणेश तलावाजवळ झालेल्या एका भीषण हल्ल्यात Nikhil Kalgutgi या तरुणाचा मृत्यू झाला आहे. प्राथमिक माहितीनुसार सात ते आठ हल्लेखोरांनी निखिलवर धारदार हत्यारांनी खुनी हल्ला केलाय. निखिलचा काही जणांशी गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. हाच वाद या हल्ल्याला कारणीभूत ठरल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. काल रात्री सुमारे दहा वाजण्याच्या सुमारास निखिल याला काही जणांनी तलाव परिसरात बोलावून घेतले. तो तिथे पोहोचताच हल्लेखोरांनी त्याच्यावर धारदार हत्यारांनी जब्बर हल्ला केला. डोक्यात वर्मी घाव बसल्याने निखिल रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. हल्ल्यानंतर हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पलायन केले. घटनेची माहिती मिळताच निखिलचे मित्र व नातेवाईक घटनास्थळी दाखल झाले. त्याला तातडीने मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र अतिरक्तस्रावामुळे उपचार सुरू असतानाच निखिलचा मृत्यू झाला. दरम्यान काही महिन्यांपूर्वी मिरजेत झालेल्या गोळीबाराच्या घटनेशी देखील या प्रकरणाचा संबंध जोडला जात आहे. तसेच Nikhil Kalgutgi याचा लवकरच एका राजकीय पक्षात प्रवेश होणार असल्याची माहिती समोर आली आहे. या कारणातून देखील त्याच्यावर हल्ला झाला असावा असा संशय व्यक्त केला जात आहे. हल्ल्यानंतर संपूर्ण मिरज शहरात खळबळ उडाली आहे. हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी P S I Sapna Adsul, Miraj शहर पोलीस यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण पथके रवाना झाली आहेत. Nikhil Kalgutgi हत्याकांडामुळे मिरज शहर पुन्हा एकदा हादरले आहे. हे टोळी युद्धातून घडले का की राजकीय कारणांमुळे हा हल्ला घडवून आणला गेला, याबाबत पोलीस सखोल तपास करत आहेत. या प्रकरणातील अपडेटसाठी पाहत रहा जनहित टीव्ही न्यूज.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.